परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील जामा मस्जिद परिसरामध्ये जमियत उलमा शाखा जिंतूरच्या वतीने सकाळी 9 वाजल्यापासून भर पावसामध्ये अनेक रक्तदात्यांनी रक्तदानाचा महान कार्य केलेलं आहे. दरम्यान
आज इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून शहरातील तमाम मुस्लिम तरुणांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन जामा मस्जिदच्या प्रांगणामधील मदरशामध्ये करण्यात आलेलं आहे. या रक्तदानाला सकाळी 9 वाजल्यापासून सुरुवात झाली असून बाहेर संततधार पाऊस पडत असला तरीही मोठ्या प्रमाणात मुस्लिम तरुण रक्तदानासाठी येत आहे. जे तरुण पाऊस थांबण्याची वाट बघत आहे त्यांना मी आवाहन करतो की त्यांनी पाऊस थांबण्याची वाट न बघता या रक्तदानाच्या पवित्र कार्याला हातभार लावण्यासाठी जामा मस्जिद प्रांगणातील मदरसात येऊन रक्तदान करावं. कारण रक्ताला कृत्रिम पर्याय नाही. एका माणसाला किंवा महिलेला किंवा अपघातात जखमी झालेल्या तरुणांना किंवा विविध रोगांनी ग्रस्त असलेल्या महिलांना, बालकांना किंवा प्रसूती दरम्यान महिलांना लागणाऱ्या रक्ताची गरज ही मानवी शरीरातून रक्तदान देऊनच पूर्ण केली जाते. त्याशिवाय त्याला कुठलाही कृत्रिम पर्याय नसल्यामुळं मनात कोणत्याही प्रकारचा न्यूनगंड न बाळगता आपण रक्तदानाच्या या पवित्र कार्याला हातभार लावावा, मदरशात येऊन रक्तदान करावे अशी मी सगळ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या रक्तदान शिबिराची सुरुवात झालेली आहे. पावसाच्या संततधारा सुरू आहे, तरी मी युवकांना असे आवाहन करू इच्छितो की त्यांनी लवकरात लवकर या रक्तदान शिबिरामध्ये सामील होऊन आपलं रक्तदान या ठिकाणी करावा आणि शांततेचा, मानवतेचा संदेश या प्रसंगी द्यावा. धन्यवाद.
ईद उल मिलादुन नबी या सणाचे औचित्य साधून जिंतूर शहरातील जमियत उलमा हिंद शाखेच्या वतीने तथा संपूर्ण मुस्लिम समाजातील युवकांच्या अथक परिश्रमानं त्यामुळे अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. पाऊस असल्यामुळे काही काही नागरिक संकोच करत आहेत, त्यामुळे त्या नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने घराच्या बाहेर पडा आणि रक्तदान अवश्य करा, कारण एक एक रक्ताचा थेंब कोणाचा तरी प्राण वाचू शकतो आणि हीच खरी ईश्वर अल्लाची सेवा होऊ शकते. त्यामुळे सर्वांनी रक्तदान अवश्य करावे म्हणून या ठिकाणी आयोजक कमिटीच्या वतीने आवाहन करण्यात आलेलं आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.